जय महाराष्ट्र शेतकरी मित्र, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये आज स्वराज 744 FE निळ्या कलरमध्ये मॉडेल आलेलं आहे मित्रांनो. 2013चा मॉडेल आहे हा. बघू शकता तुम्ही सर्व बाजूने. 2013चा मॉडेल आहे. साध्या स्टेअरिंगमध्ये ऑइल ब्रेक ट्रॅक्टर आहे मित्रांनो. सोबतच युमा गोल्ड कंपनीची बॅटरी आली आहे मित्रांनो. टायर कंडिशन पण एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर. बटन टायर आहे मित्रांनो BKT कंपनीचे. 16 6 13 6 28 साईजमध्ये, 13च्या साईजमध्ये टायर आहे. ट्रॅक्टरसोबत 5 फुटी रोट आलेला आहे. शक्तिमान कंपनीचा 5 फुटी रोट आलेला आहे मित्रांनो. रोटासोबत जॉईंट क्रॉस, टॉफलिंग व्हीच, त्यानंतर डाबरपट्टी पण आलेली आहे मित्रांनो. रोटा बघू शकता तुम्ही सर्व बाजूने. रोटा बघा, खालच्या साईडला पाहते. परत एकदा सर्व बाजूने दाखवतो ट्रॅक्टर. या साईडनं पण बघा मित्रांनो, ट्रॅक्टर अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. सर्व चारही पण टायर चांगल्या कंडिशनमध्ये आहेत मित्रांनो. या ट्रॅक्टरची ऑफर आपण 3.5 लाख रुपये ठेवली आहे रोट्यासोबत. ज्या कोणी शेतकरी बांधवांना हा ट्रॅक्टर घ्यायचा असेल त्यांनी Parvati agro services, Rajur road, Jalna जिल्हा तिथे एकदा अवश्य भेट द्या आणि अधिक माहितीसाठी कॅप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.